शिपाई शिलेदार हाती बंदूक आयन्याची, सावडा बंधू राजा रजा मागतो महिन्याची. सावडा बंधू राजा रजा मागतो महिन्याची. वाटवरल्या मळ्यामंदी आल्या गेल्याची उस्तवारी. वाटवरल्या मळ्यामंदी आल्या गेल्याची उस्तवारी. आल्या गेल्याची उस्तवारी बंधू धाकटा कारभारी. आल्या गेल्याची उस्तवारी बंधू धाकटा कारभारी. बारीक गडा एवढा नका गाऊस मोठेवरी, तांब्याच्या घागरी उभ्या गवळणी वाटेवरी. तांब्याच्या घागरी उभ्या गवळणी वाटवरी. बंधुजी सासूरवाडी जातो हाय इथून बारा कोस. बंधुजी सासरवाडी जातो हाय इथून बारा कोस. हाय इथून बारा कोस त्याला नटाई लाग दिस. हाय इथून बारा कोस त्याला नटाई लाग दिस. पाची परकाराच ताट वाटी तुपाची कुठ ठेवू. न पाची परकाराच ताट वाटी तुपाची कुठ ठेवू. माझ्या तू बंधू राजा चल फिरतीच्या दोघ जेऊ. माझ्या तू बंधू राजा चल फिरतीच्या दोघ जेऊ. मध्यान पालटली मला उचकी लाग येली. माझ्या त्या बंधूजीनं कोरी तासाला उभी केली. माझ्या त्या बंधूजीनं कोरी तासाला उभी केली. माहेराला जाते आडवं येत्या ती भाऊ भाच. माहेराला जाते आडवं येत्या ती भाऊ भाच. आडवं येत्या ती भाऊ भाच माझं माहेर दैवाच. आडवं येत्या ती भाऊ भाच माझं माहेर दैवाच.
सोपा माडी बांधुईनी जोत आलं या काराला, जोत आलं या काराला शेला रुमाल सुताराला. जोत आलं या काराला शेला रुमाल सुताराला. बंधूजी बांधी माडी भावा पडला विचार, भावा पडला विचार लावा गवंडी सुतार. भावा पडला विचार लावा गवंडी सुतार. बंधूजी बांधी माडी मोठी ढेलज नाही जागा, मोठी ढेलज नाही जागा परसदारान तुम्ही वागा. मोठी ढेलज नाही जागा परसदारान तुम्ही वागा.